नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. मी रंजना रमेश बोकेफोडे आपणासमोर एक भीमगीत सादर करीत आहे. माझ्या गीताचे बोल आहेत निळा झेंडा आज का घरोघरी लाविला. तर मी माझ्या गीताला सुरुवात करीत आहे. निळा झेंडा आज का घरोघरी लाविला, सांग ना ग आई सांग तू मजला, सांग ना ग आई सांग तू मजला. सुवर्ण दिनाची महती सांग, सुवर्ण दिनाची तुझला सांगते महाती, सुवर्ण दिनाची तुझला सांगते महाती. साजरी का करीतो आपण भीम जयंती, ऐक लक्ष देऊनी तू हो, ऐक लक्ष देऊनी तू, ऐक माझ्या बाळा सांगते मी तुझला. पूर्वी आपुले जीवन होते लाजीरवाणे, पूर्वी आपले जीवन होते लाजीरवाणे, तुडविला होता समाज धर्म रूढीने, गावोगावी अन्यायाचा हो. पूर्वी आपुले जीवन होते लाजीरवाणे, पूर्वी आपुले जीवन होते लाजीरवाणे, तुडविला होता समाज धर्म रूढीने, गावोगावी क्रूरपणाने हो, गावोगावी क्रूरपणाने अन्याय केला, सांगते मी तुझला. देव नाही पाहिला रे देवळात जाऊन, देव नाही पाहिला रे देवळात जाऊन, सन्मानाने बसलो नाही शाळेत जाऊन, सन्मानाने बसलो नाही शाळेत जाऊन, सारे द्वार बंद होते हो, सारे द्वार बंद होते, नव्हता जिव्हाळा, सांगते मी तुझला. असे अन्यायाचे तेव्हा वादळ होते, असे अन्यायाचे तेव्हा वादळ होते, जीवनाचे तारू तेव्हा भटकत होते, जीवनाचे तारू तेव्हा भटकत होते. न्यायाचा कधी किनारा हो, न्यायाचा कधी किनारा नाही मिळाला, सांगते मी तुझला. सन 1891 साली 14 एप्रिलला, सन 1891 साली 14 एप्रिलला महू गावी जन्मला तो दलिताचा वाली, महू गावी जन्मला तो दलिताचा वाली. अन्यायाचे समूळ नष्ट केले हो, अन्यायाचे समूळ नष्ट केले केले भीमाने, सांगते मी तुझला. आजच्या दिनाची महती कळली का बाळा, आजच्या दिनाची महती कळली का बाळा, म्हणून हा निळा झेंडा घरोघरी लाविला, म्हणून हा निळा झेंडा घरोघरी लाविला. नमो बुद्धाय, जय भीम सर्वांना. तमाम महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यामध्ये गायली जाणारी बुद्धगीते आणि भीमगीतेचा संग्रह करण्याचा आमचा छोटासा हा एक प्रयत्न आहे. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की कळवा की तुम्हाला आमच्याकडून कोणतं गाणं ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. नमो बुद्धाय, जय भीम, जय शिवराय.